अबोली या मालिकेच्या 13 जूनच्या भागामध्ये अबोली फोनवरती अंकुशला सांगत असते, तुमचे ते श्रेय
मराठे अजून काही आलेले नाहीयेत, म्हणजे आता खरं तर त्यांनी इथे येणं अपेक्षित
आहे, वेळ तर होऊन गेलेली आहे, बघूया करतात ते. असं म्हटल्यावरती श्रेयस मराठेची एंट्री होते. तोपर्यंत अबोली काहीतरी कागदपत्र गोळा करण्यासाठी मागे वळते आणि श्रेयसला धडकते. श्रेयस आणि अबोली या दोघांची आमना सामना होते. अबोली म्हणते, तुम्ही सॉरी सॉरी, म्हणजे त्या दिवशी ना मला माझ्याकडून जरा थोडा तुमच्याबद्दल खूपच मोठा गैरसमज झाला. यावरती श्रेयस म्हणतो, ती गोष्ट मी कधीच विसरलो आणि दुसरं कुणीही असतं ना तरीसुद्धा असाच गैरसमज झाला असता, पण तुमचा आता गैरसमज दूर झालाय ना, मग विषय संपलेला आहे. असं म्हणत श्रेयस आता अबोलीला ती गोष्ट सोडून द्या. अबोली म्हणते, तुम्ही इथे कसे? यावरती श्रेयस म्हणतो, माझी इथे केस आहे तुमच्या आधी. यावरती अबोली म्हणते, ऑल the best, ही केस न तुम्ही जिंकू दे, म्हणजे ना सत्य तुमचा यशच तुम्हाला मिळू दे, पण निकाल मात्र सत्याच्या बाजूने लागू दे. यावरती मग मात्र श्रेयस म्हणतो, तुम्हाला कळतंय का, तुम्ही ना तुमच्याच विरोधात मी केस लढणार आहे आणि मलाच केस लढण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी ऑल the best देत आहे. अबोली म्हणते, नाही, तुम्हाला लढण्यासाठी नाही, मी काय म्हटलं शेवटचं वाक्य की या सगळ्यामध्ये जे सत्य आहे ना तेच जिंकू दे, सत्याचाच विजय होऊ दे, असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यावरती श्रेयस म्हणतो, बरोबर आहे तुमचं. आता मात्र इकडे जज साहेब यायला लागतात. त्याच वेळेला श्रेयसचा धक्का एका म्हणजे श्रेयसला एका चेअरचा धक्का लागतो आणि त्याच्या पायाला लागतो, तो ओरडायला लागतो. त्यावरती आता मात्र अबोली त्याला स्प्रे देते, स्प्रे घ्या आणि पटकन तुमच्या पायाला हा स्प्रे मारून घ्या असं सांगते. अबोलीने दिलेला स्प्रे आता श्रेयस पायावरती मारत असतो. तोपर्यंत तिकडे आता जज साहेब येतात. जज साहेब आल्यावरती सगळेजण उभे राहतात. अबोली उभी राहते, जज साहेब पाहत बसतात. मग अबोली श्रेयसला इशारा करते की जज साहेब तुमच्याकडे पाहतायत. मग श्रेयस पटकन उभा राहतो, सॉरी सॉरी जज साहेब, माझ्या पायाला लागलं होतं ना म्हणून मी स्प्रे मारत होतो. जज साहेब म्हणतात, अहो स्प्रे मारायचा तर घरी मारून यायचा. यावरती श्रेयस म्हणतो, जज साहेब काय तुम्ही जोक करता, इथे आल्यावरती माझ्या पायाला लागलं, मी घरी कसं काय स्प्रे मारून येणार, असं म्हणत जज साहेबांनाच उलट उत्तर देत आता मात्र इकडे श्रेयस कुणाला घाबरत नसतो. नंतर श्रेयस त्याची केस सुरू करतो. केस सुरू केल्यावरती श्रेयस म्हणतो, खरं तर मी भूषण सावकार यांची केस लढणार आहे, पण भूषण सावकार हे एक प्रकारचा लोचकट व्यक्तिमत्व आहे. भूषण सावकार हा एक प्रकारचा निर्दयी आहे. लोकांना लुबाडणं, लोकांवरती वाईट नजर ठेवणं, इतका घाणेरडा माणूस आहे ना. जज साहेब म्हणतात, मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये ज्याची केस वकील लढतोय त्याच्याबद्दलच चुकीचं बोलतोय हे ऐकतो आहे. तुमचा आशीर आहे ना तो, त्याची तुम्ही केस लढताय ना, मग त्याच्याबद्दलच वाईट काय बोलताय? यावरती श्रेयस सांगतो, मी त्याच्याबद्दल वाईट बोलतोय कारण मी नेहमी खरं बोलतो, जे खरं आहे तेच मी बोलतो, खोटं काही बोलत नाही. खरं बोलून केस लढणं हाच माझा स्थायी भाव आहे आणि तेच मी करणार. यावरती भूषणची बायको म्हणते, असं काय करताय, मी तुम्हाला केस लढण्यासाठी पैसे दिलेत, मी फी तुम्हाला दिले आणि तुम्ही माझ्या नवऱ्याच्या विरुद्धच हे करताय. यावरती मग मात्र भूषण म्हणतो, ठीक आहे, जर का या सगळ्यामध्ये तुम्हाला वाटत असेल की मी खोटं बोलून केस लढावी, मी लढणार नाही, मी खरं बोलूनच केस लढणार, हवे असेल तर ही केस घ्या, मी आत्ता केस सोडतो. अबोली विचार करते, हे तर सत्याच्या बाजूने बोलतायत. आणि मग मात्र आता आपली श्रेयस केस सुरू करतो. तो सांगतो, मी सांगितल्याप्रमाणे भूषण हा एक नंबरचा कॅरेक्टरलेस माणूस आहे, पण त्याचा बिझनेस तो अचूक करायचा, लोकांना लुबाडायचं, कमी किमतीमध्ये त्यांच्याकडून जागा घ्यायची, त्यांच्या मजबुरीचा फायदा घ्यायचा, त्यांच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांच्याकडून कशी केस हडप करता येईल किंवा कसे पैसे हडप करता येईल, जमीन हडप करता येईल किंवा अजून काही फायदा घेता येईल, हे सगळं तो करायचा. इतका तो बेजबाबदार, इतका तो एकदम लबाड, लांड्या लबाड्या करणार माणूस होता. आता मात्र अबोली विचार करते, म्हणजे हे तर बरोबर ट्रॅकवरती चाललेत, बरोबर ट्रॅक पकडत खरं बोलत केस लढण्याची इतकी मी हे कधी पाहिलंच नाही. अबोली पहिल्याच भेटीत खूपच इम्प्रेस होते. त्यावेळेला जज साहेब म्हणतात, तुम्हाला नक्की बोलायचं तरी काय, तुम्ही त्यांच्या विरोधात केस लढताय का? यावरती श्रेयस म्हणतो, नाही, मी जे खरं आहे त्या हिशोबाने केस लढतोय. म्हणजे खरं सांगू का तर त्या भूषण सावकारा इतका लोचकट माणूस मी पाहिला नाही. असंच त्याने एका बाईचा फायदा घ्यायचं ठरवलं. म्हणजे त्या बाईचा मुलगा आजारी होता. त्या बाईचा मुलगा आजारी असल्यामुळे तिला त्याच्या इलाजासाठी पैसे हवे होते. इलाजासाठी पैसे हवे असल्या कारणाने ती बाई सावकाराकडे गेली. त्या सावकाराला तिने आपले जमिनीचे पेपर दिले आणि त्या जमिनीच्या पेपरच्या बदल्यात तिने पैसे मागून घेतले. पण तिने हे करताना एक गोष्ट सांगितली की आपल्या नवऱ्याला ही गोष्ट सांगितली नाही आणि त्या संदर्भातले हे कागदपत्र, म्हणजे त्या बाईचे ते कागदपत्र भूषणकडे होते ते, असं म्हणत सुमीचे कागदपत्र म्हणजेच आता परशूचे कागदपत्र इकडे कोर्टात सादर केले जातात. त्यानंतर भूषण म्हणतो, पण ज्या वेळेला पैसे देण्याची वेळ आली त्या बाईकडे पैसे नव्हते. पैसे नव्हते म्हटल्यावर ती सावकाराने एक रात्र माझ्यासोबत संगतीला ये असं सांगितलं आणि लंपट सावकाराने पैशाच्या बदल्यामध्ये तिच्याकडे ही मागणी केली. मग तिच्या नवऱ्याला हे कळलं, तो चिडला आणि मग पुढे जी घटना घडली ते आपण केस लढतोय असं म्हणत अचूक पद्धतीने श्रेयस मराठेंनी आपली गोष्ट मांडलेली असते. आणि मग मात्र आता इकडे सावकाराच्या बायकोच्या चेहऱ्यावरती आनंद येतो.
त्यावरती मग मात्र इकडे आता श्रेयस सांगायला लागतो, खरं तर सावकार हा स्त्री लंपट, तो न सावकार ह्याने मुद्दामच त्या सुमीला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला. यावरती सावकाराची बायको म्हणते, नाही नाही, माझा नवरा असा नव्हता, माझा नवरा खूप चांगला होता, काय बोलताय तुम्ही? यावरती भूषण म्हणतो, ठीक आहे, मग तुम्ही आता इकडे कोर्टामध्ये विटनेस बॉक्समध्ये या. असं म्हणत श्रेयस आता सावकाराच्या बायकोला बोलवतो आणि म्हणतो, तुमच्या हातावरती हे चट्टे आहेत ते कसले? म्हणजे तुमच्या नवऱ्याने तुमच्यावरती अत्याचार नाही का केला? तुमचा नवरा तुमच्यावरती प्रेम करायचा का? रोज तुम्हाला गजरा आणायचा, प्रेमाने बोलायचा का? मग सावकाराची बायको तुटते आणि नाही, श्रेयस मराठे वकील बोलतायत ते बरोबर आहे, माझा नवरा असाच होता, बायकांचा त्याला नाद होता, असं म्हणत सगळं कबूल करते. यावरती मग मात्र श्रेयस म्हणतो, बघितलं, हा सावकार असा लंपट होता आणि त्यांनी त्या बाईकडे एका रात्रीची मागणी केली, तिच्या नवऱ्याला हे कळलं, तो आला आणि त्याने खून केला. बरोबर ना भूषण, मी काही चुकीचं म्हणजे मी काही परशु चुकीचं बोलतोय का? असं म्हणत आता मात्र भूषण सावकाराच्या खुनाचा सगळा प्रकार श्रेयस समोर आणतो. आता मात्र इकडे परशु पाहतो अबोलीकडे, अबोली त्याला इशारा करते, जे खरं आहे ते बोल. यावरती लगेच श्रेयस म्हणतो, बोल, तुझा मुलगा आजारी होता ना, पैसे कुठून आले, काय सांगितलं तुला बायकोने? यावरती परशु म्हणतो, मला माझ्या बायकोने सांगितलं की यावरती परशु म्हणतो, मला माझ्या बायकोने सांगितलं की तिला कोणत्या तरी सरकारी हॉस्पिटलमधून मदत मिळाली, कोणती तरी स्वयंभावी संस्था आहे, ती तिला मदत करणार आहे. यावरती मग मात्र श्रेयस म्हणतो, बघितलं, म्हणजे मी म्हटलं तो दुसरा मुद्दा पण खरा आहे की या सगळ्यामध्ये त्याच्या बायकोने त्याला खरं सांगितलंच नाही, त्याच्या बायकोने त्याला खरं सांगितलंच नाही की तिने सावकाराकडून पैसे घेतलेत आणि मग ही लपवाछपवी करण्यासाठी, ते पैसे फेडण्यासाठी ती त्या रात्री सावकाराकडे जायला निघाली आणि हे ज्या वेळेला याला समजलं, याने खून केला आणि ही केस इतकी साधी सोपी सरळ आहे. परशु, तू तुझा गुन्हा कबूल कर, परशु तू गुन्हा जर का कबूल केलास ना तर मी स्वतः कोर्टाकडे तुझ्यासाठी कमीत कमी तुला शिक्षा व्हावी यासाठी अर्ज करेन, पण जर तू तुझा गुन्हा कबूल केला नाहीस तर मात्र सगळं सत्य मी असं बाहेर आणेन. असं म्हणत आता आपली केस रेस्ट करत श्रेयस अबोलीला बोलायला देतो. अबोली उभी राहते. अबोली म्हणते, मिलॉर्ड, मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की भूषण सावकार हा खूपच लोचकट माणूस होता. यावरती मग जज साहेब म्हणतात, तुम्ही आता बोलण्यासारखं काही राहिलंच नाहीये, श्रेयस मराठेने सगळं सांगितलेलं आहे की तो कसा होता, त्यांनी कागदपत्र घेतले, त्याने रात्री बोलवलं आणि त्यामुळे परशूंनी खून केला, हे सगळं त्यांनी अचूक सांगितलेलं आहे ना. यावरती अबोली म्हणते, पण मला हे सांगायचं आहे, असं म्हणत अबोली अडखळायला लागते. अबोली अडखळायला लागल्यावरती स्वतः आता श्रेयस उठतो आणि म्हणतो, मिलॉर्ड, ह्यांना म्हणायचं आहे की इथपर्यंत सत्य आहे, पण पुढे परशूने खून केलेला नाहीये, हा खून कुठेतरी तिसऱ्या वेळेस केलाय, परशूला अडकवण्यात येत आहे, बरोबर ना अबोली? अबोली म्हणते हो. आता मात्र इकडे जज साहेब हसायला लागतात. म्हणजे श्रेयस मराठे, तुमचं चाललंय काय? दोन्ही बाजूच्या केस तुम्हीच लढणार आहात का? जजचं पण काम तुम्हीच करणार आहात का? या इकडे मग दोन्ही बाजूचे वकील पण तुम्ही, जज पण तुम्ही, एकटेच केस लढा. श्रेयस म्हणतो नाही नाही जज साहेब, त्यांना काय वाटतं ते मी सांगितलं. आता श्रेयस हे इतकं मस्त पात्र असतं की त्याने कोर्टामध्ये सगळीकडे आता छानपैकी माहोल बनवलेला असतो. जज साहेब म्हणतात या सगळ्यामध्ये परशुची बायको सुमी हिचं विटनेस बॉक्समध्ये येणं आवश्यक आहे किंवा हिचं आपल्याला साक्ष काढणं आवश्यक आहे, त्यासाठी मी पुढच्या हिअरिंगला सुमीला कोर्टामध्ये राहण्याचा आदेश देतो आणि पुढची तारीख जज साहेब देतात. फायनली ही केस आता त्या दिवसाचं हिअरिंग आटपलेलं असतं. त्यानंतर मग मात्र इकडे आता लगेचच येतो श्रेयस आणि अबोलीसोबत बोलायला लागतो, तुमच्यासोबत केस लढायला मजा येणार आहे पण सत्याचाच विजय होणार आहे. त्यावरती आता मात्र परशुची आई येते आणि अबोली मॅडम, अहो यांनी तर गोड गोड बोलून माझ्याच मुलाला खुनी सिद्ध करायला निघालेले आहेत. यावरती श्रेयस म्हणतो, हे बघा आजी, मी देवाकडे प्रार्थना करेन की तुमचा मुलगा निर्दोष असू दे, त्याची निर्दोष सुटका होऊ दे, पण जर तो दोषी असेल तर त्याला शिक्षा सुद्धा मीच मिळवून देणार, हे लक्षात घ्या. असं म्हणत आता मात्र सत्याच्या बाजूने लढणारा श्रेयस अबोलीला एक वकील, एक मित्र आणि एक माणूस म्हणून खूप भावतो. अबोलीला तो आपलं कार्ड देतो. अबोली कार्ड बघते आणि खरंच खरंच म्हणजे श्रेयस मराठे तुमच्यासोबत केस लढायला मला तर खूप मज्जा येणार आहे असं म्हणत ती ते कार्ड पाहत असते. तितक्यात श्रेयस अबोलीकडे वळून बघतो आणि अबोली, तू जितकी गोड दिसतेस ना तितकीच तू गोड स्वभावाने आहेस, तितकीच तू सच्ची आहेस. तुझ्यासारखी मैत्रीण, तुझ्यासारखी लाईफ पार्टनर आणि तुझ्यासारखी लढण्यासाठी वकील हे मिळणं म्हणजे खूपच भाग्याचं आहे असं म्हणत मात्र आता इकडे श्रेयस अबोलीकडे पाहत असतो आणि अबोलीच्या ऑलरेडी प्रेमात पडलेला श्रेयस अधिकाधिक अबोलीच्या आता प्रेमात पडायला लागतो. पण अबोलीला या सगळ्याची कल्पना नसते की हा आपल्या प्रेमात पडत आहे. या सगळ्यामध्ये अबोली त्याच्याकडे एक वकील, एक चांगला माणूस म्हणूनच पाहत असते. फायनली अबोलीची हिअरिंग होते. मग अंकुश तिला घ्यायला येतो, अंकुश तिला कोर्टात घ्यायला येतो, सगळ्या झालेल्या केसबद्दल डिस्कस करतो. मग अंकुश आणि अबोली घरी येतात. घरी आल्यावरती घरामध्ये खूप साऱ्या बॅग्स असतात. त्यावरती आता अंकुश अबोली घरात आल्यावरती रमाला म्हणतात, काय ग रमा, कुणी पाहुणे आलेत का? हे कसल्या बॅगा? अशा एकदम भारी भारी बॅगा बघून अंकुश अबोलीला धक्का बसतो. त्यावरती मग मात्र रमा म्हणते, नाही ती परत आले. यावरती अंकुश म्हणतो, कोण कोण परत कोण आले? यावरती आता मात्र रमा सांगते, अरे ती परत आले, ती परत आले म्हटल्यावरती अंकुश अबोली बाहेर येतात तर दुसरी तिसरी कोणी नसून आता मात्र दुबईवरून परत आलेली नीता असते. आता नीताचं कॅरेक्टर जी पहिली नीता आहे तीच प्ले करत आहे. मध्यंतरी असलेली नीता पुन्हा चेंज झाले आणि सुरुवातीची नीता परत आले. दुबईवरून नीता परत आले, पण कॅरेक्टरचं मात्र आता चेंज झालेलं आहे. नीता परत आलेली आहे. अबोली अंकुश तिच्याकडे पाहतात. नीता म्हणते, आले मी, पुन्हा दुबईवरून परत आलेली आहे. आता मात्र मालिकेमध्ये रंगत आणण्यासाठी पुन्हा एकदा विलन नीताची एंट्री झालेली आहे आणि ती पण एकदम नवीन रूपामध्ये. तर तुम्हाला पहिलीची नीता पाहायला आवडेल की आत्ताची म्हणजे जुनी परत आलेली नीता पाहण्यासाठी आवडणार आहे? कमेंट करून नक्कीच सांगा बरं.